मराठी अभिजात भाषा सप्ताह साजरा. न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मुरबाड येथे उत्साही वातावरणात कार्यक्रम संपन्न.
या शाळेत मला बोलवल्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन. Thank you so much मला बोलवल्याबद्दल, बरं का? Thank you so much.
न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मुरबाड यांच्या वतीने मराठी अभिजात भाषा सप्ताह 2025 उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी विद्यार्थी संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम श्री दत्तू मोरे, श्री विराज जगताप तसेच सौ सोनावणे मॅडम उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी मराठी अभिजात भाषेचा दर्जा, गौरव आणि सन्मान या विषयावर आपले विचार उत्स्फूर्तपणे व्यक्त केले. पाहुण्यांशी विद्यार्थ्यांनी संवाद साधत मराठी भाषेच्या समृद्ध परंपरेबाबत चर्चा केली. या प्रसंगी पोषण आहार बनवणाऱ्या महिलांना साड्या देऊन सन्मान करण्यात आला, ज्यामुळे कार्यक्रमाला सामाजिक जाणीवेची जोड मिळाली. कार्यक्रमासाठी प्राचार्य श्री राकेश पाडवी सर, उपप्राचार्य Shri Jaywant Karale sir, CEO Shri Nikam sir, उपमुख्याध्यापक श्री अनिल सोनावणे सर, मुख्याध्यापक श्री बडगुजर सर, पालक संपर्क अधिकारी श्री जाधव सर व श्री फणसे सर तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेचा अभिमान, प्रेम व संवर्धनाची प्रेरणा निर्माण झाली. वृत्तसंकलन shiv garjana news, Murbad.